नमस्कार, आपण पाहत आहात YP news channel. Ramayana थीमवर आधारित गंमत बालनाट्य शिबिराचा सांगता समारंभ विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपन्न. सोलापूर. सोलापूरच्या नाट्यविश्वात सर्वच क्षेत्रात कार्यरत असणारे सिनेनाट्य अभिनेते आमिर तडवळकर व अश्विनी तडवळकर दिग्दर्शित गंमत बालनाट्य शिबिर दिनांक 16 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीत उत्साहात पार पडले. गंमत बालनाट्य शिबिराचा सांगता समारंभ रामायण या महान ग्रंथाच्या आधारावर साकारलेल्या विविध नाट्यप्रयोगांनी, सांस्कृतिक सादरीकरणांनी अतिशय उत्साही आणि सांस्कृतिक वातावरणात हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात बालकलाकारांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. या समारंभात विविध नाट्य सादरीकरणे, नृत्य, गाणी आणि विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा झंझावात पाहायला मिळाला. यावेळी शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांनी महापुरुषांची वेशभूषा परिधान करून सध्याच्या वास्तवतेवर विचार करायला भाग पाडणारा मोलाचा संदेश दिला. विद्यार्थ्यांनी प्रभू श्रीराम जन्म सोहळा, सीता अपहरण या प्रसंगाच्या देखाव्यासह दशरथ, कैकई, वाल्याकोळी, शबरी, श्रावणबाळ, हनुमान व रावण या पात्रांची भूमिका साकारत उपस्थितांची मने जिंकली. शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना 2 आठवड्यांच्या कालावधीत रामायणातील प्रसंग, नाटकाचे मूलतत्व, अभिनय कौशल्य, संवादफेक, रंगमंचावरील सादरीकरण, संवाद सादरीकरण, कॅमेरा फेसिंग प्रशिक्षण आणि रंगमंचीय व्यवहार याचे प्रशिक्षण देण्यात आले. समारंभाच्या निमित्ताने त्यांनी सादर केलेली लघुनाट्ये आणि एकांकिका प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. या समारंभात सीता स्वयंवर आणि राम-रावण युद्ध अशा प्रसंगावर आधारित लघुनाट्ये सादर झाली. कार्यक्रमाची सांगता गंमत बालनाट्य शिबिरामध्ये सहभागी झालेल्या बालकलाकारांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन झाली. व्हिडिओ जर्नलिस्ट संतोष पवारसह YP news channel, Solapur.